नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे water affirmation technique. 2 वर्षापूर्वी मी यूट्यूबवर असं स्क्रोल करत बसले होते, तेव्हा मला काहीतरी त्यांचं नाव मसा इमोटो असंच काहीतरी नाव होतं त्यांचं, त्यांचा एक व्हिडिओ दिसला. त्यामध्ये ते पाण्यावरती प्रयोग करत होते. म्हणजे ॲक्च्युली ते जपानी बिझनेसमॅन आणि सोडो सायंटिस्ट असं काहीतरी होते. मग ते पाण्यावर प्रयोग करत होते. त्यावेळेला पाण्याला जर तेव्हा चांगलं चांगलं बोलले, प्रेमानं बोलले तर ते कसं रिॲक्ट करते आणि त्याला जर आपण वाईट वाईट बोललो तर ते कसं रिॲक्ट करतं, अशी त्यांचा तो काहीतरी प्रयोग होता. मग मी क्युरियासिटीनं बघितलं तर ते जेव्हा प्रेमाला I love you किंवा I like you असे बोलायचे तेव्हा त्याला असं फुलाचा आकार यायचा, तुम्ही बाजूला पाहू शकताय. आणि जर त्याला I hate you किंवा असं वाईट वाईट काहीतरी बोललं तर एक प्रकारचं व्हीलचं चित्र असं यायचं त्यावेळेला. म्हणजे हे असं कसं शक्य आहे? मग मला तेव्हा आठवलं की आपण लहानपणी जेव्हा महाभारत, रामायण किंवा अलिफ लैला असे सिरियल बघायचं, त्यात आपल्याला दिसायचं की एखादे स्वामी किंवा साधू महाराज तपश्चर्या करताना त्यांना जर कोण त्रास दिला किंवा त्यांचा कोणी अपमान केला तर ते असे पाणी घ्यायचे हातावरती आणि ओम भूर्भुवः स्वः असं काहीतरी मंत्र म्हणून त्यांच्या अंगावर फेकून द्यायचं आणि तू काय डुक्कर हो, नाही तर आणि काहीतरी हो, नाही तर तुला कोड होऊ देत असे बोलायचे, म्हणजे शाप द्यायचे आणि ते खरं व्हायचं. मला तेव्हा आश्चर्य वाटायचं की असं कसं शक्य आहे, पाण्यात एवढी ताकद आहे. तेव्हा मला कळलं त्याचा राज की पाणी हे आपलं काय असते, आपलं काय म्हणतात त्याला कॉन्शियसनेस किंवा आपली चेतना किंवा आपलं जे कॉन्शियसनेस आहे ते काय करतं, आपल्यात सामावून घेतं. म्हणजे पाण्याला एक प्रकारची मेमरी असते. मग हे पाणी म्हणजे आपण तर तेवढे काय महान नाही आहोत त्या साधू महाराजांच्या एवढे किंवा तेवढे मोठे असे तपश्चर्या वगैरे आपण काही करत नाही आहे, पण आपण आपल्या शब्दाने आपल्या स्वतःवर तर प्रयोग करू शकतो. मग मी प्रयोग करायचा ठरवला. मी पाण्याला मग त्याच्यानंतर मी अफर्म करायला लागले माझ्या तब्येतीसाठी. त्यावेळेला माझी तब्येत थोडीशी खराब होती, पण लगेच नाही, जवळजवळ 4-5 महिन्यांनी मला फरक दिसायला लागला. आणि इथं मला एक नोंद करावीशी वाटते की हे सायंटिस्ट, हे जे फॉरेनर्स आहेत, हे आत्ता प्रयोग करायला लागले, त्यांच्यातनं त्यांना काहीतरी निष्पन्न होतं आहे, पण खूप हजारो लाखो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी, साधू महाराजांनी, स्वामींनी हे सगळं प्रयोग करून लिहून ठेवले, प्रमाण आहे त्याचं आपल्याकडं, पण आपला त्याच्यावर विश्वास नाही आहे. जोपर्यंत फॉरेनर्स त्याला ॲप्रिशिएट करत नाहीत किंवा त्याला सर्टिफिकेट देत नाहीत की बाबा हां हे असं होऊ शकतं, तोपर्यंत आपण त्याला मानत नाही. आणि हा सगळा परिणाम आहे इंग्रजांच्या गुलामगिरीच्या मानसिकतेमुळे.
ठीक आहे, तर मी आता कसं वॉटर अफर्म करते किंवा पाण्याला कसं मी रिचार्ज करते हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. याच्यासारखे खूप व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर मिळतील. माझ्यात असं नवीन काय आहे तर काही नाही आहे. माझा एक्सपिरियन्स फक्त मला तुमच्यावर शेअर करायचा होता की मी स्वतःला आणि मुलांना कसं, खास करून माझ्या मुलांना मी कसं देते पाणी अफर्म करून, आणि माझी मुलं देखील ते अफर्म करून पितात, तर कसं, तर ते तुमच्यावर फक्त मला शेअर करायचं आहे. यातला एखाद जरी व्हिडिओ एखाद्या जरी गृहिणीला, एका आईला याचा उपयोग झाला तरी माझ्यासाठी खूप आहे. तर चला मग, हा काही ग्लास नाही आहे, ही एक बाटली आहे, लोणच्याची होती ती. ते मी लोणचं संपल्यावर काढून ह्याचं बॉटल करून घेतलं, म्हणजे ह्याचं ग्लास करून घेतला मी. मी तुम्हाला आधी म्हटलं मी एक गृहिणी आहे, उत्तम हाऊस मेकर आहे, त्याच्यामुळं जेवढं होता होईल कमी खर्चात घर चालवायला बघते,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
त्यामुळे समजून घ्या. तर चला तर मग आपण पाण्याला अफर्म करूया किंवा त्याच्यापेक्षा आपण पाण्याला शक्ती देऊया आणि ते शक्तिशाली पाणी आपल्या शरीरात जाऊन कसं काम करते ते बघूया, त्याचा अनुभव घेऊया. हे पाणी, सर्वात आधी तुझं कोटी कोटी धन्यवाद. त्या परमेश्वराला कोटी कोटी धन्यवाद की तू या पृथ्वीवर आहेस, तू आमचं जीवन आहेस, तुझ्यासाठी तुलाच कोटी कोटी धन्यवाद. त्या परमेश्वराची पूर्ण शक्ती, ह्या युनिवर्सची पूर्ण शक्ती, एनर्जी ह्या पाण्यात आहे. हे पाणी नसून एक संजीवनी आहे, अमृत आहे. जसं संजीवनीने सगळे रोग बरे होतात, त्या प्रकारे हे पाणी शरीरात जाऊन अमृताचं, संजीवनीचं काम करत आहे. माझ्या शरीराचा प्रत्येक एक अवयव, प्रत्येक एक पेशी, प्रत्येक एक ऑर्गन याचा पुनर्जन्म झाला आहे. ज्या प्रकारे एखादी नवीन वस्तू फॅक्टरीतनं बाहेर आल्यावर एकदम नवी तरोताजा असते, तशी माझ्या शरीराचा प्रत्येक एक अवयव तरोताजा आहे, नवीन आहे. त्याचं 101% काम ते करायला लागले. माझे डोक्याचे केस, त्याची मुळं पूर्णपणे घट्ट आहेत, त्यांना आवश्यक असणारे पोषण तत्व मिळत आहे. त्यांच्यामध्ये मुळामध्ये मेलेनिनची निर्मिती होत असून माझे केस काळेभोर आहेत आणि एकदम स्ट्रॉंग आहेत, सिल्की आहेत. माझी स्किन पूर्णपणे इवन आहे, एक टोनमध्ये आहे.
आणि ताजी टवटवीत आहे. माझे कान पूर्णपणे हेल्दी आणि स्ट्रॉंग आहेत. बारीकातला बारीक आवाज पण मला ऐकू येतो आहे. माझे डोळे हे पूर्णपणे हेल्दी आहेत. लांबची वस्तू देखील मला पूर्णपणे स्पष्टपणे दिसत आहे. माझे दात यामध्ये कॅल्शियम भरपूर आहे. जेवढे दात आहेत तेवढे पूर्णपणे घट्ट आहेत आणि स्ट्रॉंग आहेत. माझा आवाज एकदम मधुर आहे, स्ट्रॉंग आहे. माझ्या आवाजामध्ये कॉन्फिडन्स आहे. माझ्या जिभेवरती सरस्वती आहे. माझी जीभ ही पूर्णपणे गुलाबी रंगाची आहे. माझे दोन्ही फेफडे, माझे हृदय हे पूर्णपणे हेल्दी आणि स्ट्रॉंग आहे. माझं लिव्हर हे त्याचे 101% काम करत आहे, पूर्णपणे हेल्दी आणि स्ट्रॉंग आहे. माझं पोट, माझं लहान आतड्या, मोठ्या आतड्या हे त्यांचं काम 100% करत आहे. मी खाल्लेलं अन्न उत्तमरित्या पचन होत आहे आणि माझ्या शरीराला आवश्यक असणारे जीवनसत्व माझ्या शरीरातल्या प्रत्येक अवयवाला, प्रत्येक पेशीला, प्रत्येक ऑर्गनला मिळत आहे. मी पूर्णपणे हेल्दी आणि स्ट्रॉंग आहे. माझं सकाळी पोट पूर्णपणे स्वच्छ होत आहे. मला भुका लागत आहेत. मी खाल्लेलं व्यवस्थित पचन होत आहे आणि मी शरीरासाठी आवश्यक असणारे अन्नच मी खात आहे. फळं जास्त खात आहे. माझ्या शरीरातली हाडे पूर्णपणे स्ट्रॉंग आणि घट्ट आहेत. त्यांना आवश्यक असणारे सर्व जीवनसत्व, सर्व पोषण मूल्ये मिळत आहेत. माझी स्पाईन किंवा माझा मणका हा पूर्णपणे हेल्दी आणि स्ट्रॉंग आहे. त्या परमेश्वराची शक्ती त्या माझ्या स्पाईनमधून पूर्ण शरीरामध्ये जात आहे. माझा मेंदू हा पूर्णपणे अलर्ट आहे. मी प्रत्येक क्षणाला अवेअर आहे. ह्या माझ्या शरीरासाठी, हेल्दी शरीरासाठी हे परमेश्वरा तुझं कोटी कोटी धन्यवाद. हे माझं शरीर जसं आहे, जे आहे तसं मी त्याला ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्याचा स्वीकार केलेला आहे. या शरीरासाठी, ह्या पाण्यासाठी, ह्या जीवनासाठी तुमचं कोटी कोटी धन्यवाद. Thank you, thank you, thank you very much.
तुम्ही पाहू शकताय, अशा प्रकारे आपण त्याला अफर्म करून पूर्ण जीव ओतून त्याच्यामध्ये त्याला एनर्जी द्यायची, शक्ती द्यायची. जर तुम्हाला एखादा आजार असेल किंवा एखाद्या अवयवावर तुम्हाला जसं उंची वाढणं असेल किंवा सॉरी, जर तुमचे केस वाढवायचे असतील किंवा तुमचा चेहरा व्यवस्थित करायचा असेल किंवा तुम्हाला इवन करायचा असेल, खास त्याच्यासाठीच अफर्मेशन तयार करून तुम्ही देऊ शकताय त्याला आणि ते पाणी पिऊ शकताय. पाण्याची जादू खूप आहे. तुम्हाला परिणाम लगेच दिसणार नाही. एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस पिल्यावर त्याचा परिणाम दिसणार नाही. तुम्ही कंटिन्युटी महिनाभर पिलात की तुम्हाला त्याचं परमनंटली तुम्हाला त्याचं काय दिसेल, काय म्हणतात त्याला, रिझल्ट दिसतील तुम्हाला. ॲटलिस्ट दिवसातून एकदा तरी तुम्हाला वॉटर अफर्म करून प्यायलाच हवा. मी मोस्टली सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना ह्या 2 वेळा तर मी करतेच करते. मी असं म्हणतात की आपला डॉक्टर आपणच असतोय म्हणून, तर आपलं सगळ्यात मोठं अमृत, औषध नाही म्हणणार तर अमृत आहे, संजीवनी आहे, ज्याचा प्रत्येकाने उपयोग करून आपलं आयुष्य एकदम सुंदर बनवता येतं. कारण शरीर हे आपलं एक माध्यम आहे, एक इन्स्ट्रुमेंट आहे, त्याच्याद्वारे आपण आपलं जीवन व्यक्त करत असतोय, व्यतीत करत असतोय. हे जर शरीर चांगलं असेल तर आपलं जीवन चांगलं आहे.
का एक सिंपल सा लॉ है, survival of the fittest.
आता लेक्चर खूप झालं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.